खडका रोड 15 कोटीचे मुख्य रस्त्याचे काँक्रिटीकरणास सुरुवात, पण ते नियमानुसार की नियमबाह्य? छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवाच्या सुमुहूर्तावर रजा टॉवर ते खडका चौफुल्ली 15 कोटी रस्त्याचे काँक्रिटीकरण सुरू करण्यासाठी समाजसेवक व ते जे म्हणतात ते पूर्ण करून दाखवणारे पिंटू कोठारी, प्रमोद सावकारे, पिंटू ठाकूर, बाबा शेख कालू यांनी नारळ फोडून कामाचा शुभारंभ केले. त्यावेळी पिंटू कोठारी यांनी ग्वाही देत म्हणाले की काँक्रिटीकरण हे नियमांप्रमाणे व उत्तम दर्जाचे होणार असून मी व इथे उपस्थित मान्यवरही लक्ष ठेवून असणार असे ते म्हणाले होते व कामास सुरुवातही झाली. परंतु कोठारी यांच्या शब्दाला वजन व मान असे सर्व धर्मीय समाज बांधवांमध्ये केले जाते, कारण ते जे बोलतात ते करूनही दाखवतात अशी चर्चा संपूर्ण खडका रोड परिसरात केली जात आहे. या रस्त्याचे कामाचे NOC Bhusawal नगर परिषदेने सार्वजनिक बांधकाम भुसावळ विभागास दिल्याने रस्त्याच्या कामाची संपूर्ण जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता तायडे यांच्याकडे असून ते या 15 कोटी रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामास जातीने लक्ष देणार का व वेळोवेळी उपस्थिती देऊन कामाची गुणवत्ता व नियमांप्रमाणे होत आहे का याकडे लक्ष देण्याची गरज असल्याची परिसरात चर्चा होत आहे. दिलेला शब्द पाळणारे पिंटू कोठारी व मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम विभागाचे तायडे उत्तम दर्जाचे व नियमाप्रमाणे व्हावे अशी अपेक्षा परिसरातील रहिवासीतर्फे लावली जात आहे. विशेष असे की प्रमुख रस्ता हा पूर्वीच्या रस्त्यावरच काँक्रिटीकरण करण्यात येत आहे. यामुळे या खडका रोड प्रमुख मार्गाला जोडणाऱ्या गल्लीबोळातील रस्ते खाली राहणार, तसेच डिव्हायडर लेवल नंतर ते डिव्हायडरचा टेंडर म्हणजेच सरकारच्या तिजोरीवर भर पडणारच व गल्लीबोळातील रस्ते बनविले तर घर खाली होणार आणि पावसाळ्यात याचा फटका येथील रहिवासींना सोसावा लागणार आणि संपूर्ण गल्लीबोळातील रहिवासींना प्रशासनामुळे त्रासासमोर जावे लागणार हे नक्कीच. तर हा रस्ता बनवण्यापूर्वी पिंटू कोठारी व प्रशासनाने जातीने लक्ष देण्याची गरज असल्याचे बोलले जात आहे. सुरू करण्यात आलेल्या खडका रोड काँक्रिटीकरण खोदून न करता पूर्वीच्याच रस्त्यावर काम करणे म्हणजेच परिसरातील गल्लीबोळातील सर्व समाजातील लोकांना पावसाळ्यात संकटात टाकण्याचा प्रयत्न असावा असाही प्रश्न निर्माण होत आहे. शहरातील बरेच रस्ते खोदून काम, मात्र खडका रोड पूर्वीच्या रोडवरच काम का असा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे.